महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, न्यू बुधवार पेठ या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लोकनेते राजाभाऊ सरवदे, एकनाथ शिंदे कार्यालयाचे सुजित वजाळे, संजीव सदाफुले, के.डी. कांबळे, सुबोध वाघमोडे, अरुण भालेराव, दशरथ कसबे, ज्योती वाघमारे, सुधीर चंदनशिवे, राहुल शंके, अनिरुद्ध वाघमारे, अमोलदादा गोडसे, सोलापूर महानगरपालिका सहाय्यक आयुक्त मगर मॅडम, सारिका अकुलवार, बाबासाहेब इंगळे, सुधाकर नागटिळक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रम पाहण्यासाठी भीमसैनिक, भीम अनुयायांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी या कार्यक्रमाचे अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन केल्याबद्दल समाज बांधवांकडून त्यांचे कौतुक होत आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज माने यांनी केले, तर आभार विठ्ठल सोनकांबळे यांनी मानले.
रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे? मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे? हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, बदलू कसे? अर्भकाचे
मी आकार बदलू कसे?
अरे कोण आहे ते विचारवंत तथाकथित वर्चस्ववादी? कोण आहे कवी, लेखक, कवी, कलावंत, विचारवंत कोण आहे लोक? अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही, अरे यांना आईची ओळख नाही.
यांना आईची ओळख नाही,
चाल जिथं जिंदगी जागते, जिथं जिंदगी जागते यांची देखणी पोचत नाही.
यांना आईची ओळख नाही, यांना आईची ओळख नाही,
अरे राजकवी, चल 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 चल. अरे राजकवी लाज रवी उजड तुझा काय सांगू,
उजड तुझा काय सांगू, उजड तुझा काय सांगू.
चाल राजपिंड, चाल चाल चाल. अरे राजपिंड तुझे तांडे तोरा तुझा काय सांगू,
तुझा काय सांगू.
ए, अंगी वस्त्र मुख्य अस्त्र, अंगी वस्त्र मुख्य अस्त्र, जादू त्याची काय सांग.
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
तुझा भार आमच्या डोई. अरे, या देशातील लेखक, कवी, कलावंत, विचार बघा, यांची घरं काय आभाळातून पडतात काय? या देशातली गोरगरीब माणसं रक्ताचं मातीचं सिमेंट करतात आणि त्यानं त्यांची घरं बांधतात. काळजाचे दगड यांच्या घरांना लावलेल्या, यांच्या पायातल्या वाहना साहित्यिक, विचारवंत, कलावंत यांच्या पायातल्या वाहना आजही या देशामधले पूर्वाश्रमीचे अस्पृश्य मेलेली ढोरं ओढतात, त्याची चामडी काढतात, जणू काही स्वतःची चामडी काढून त्याचे चप्पल बूट यांच्या पायात घालतात. हे गाणं काय लिहित आहे? हे गाणं काय लिहित आहे? चोली के पीछे क्या है? का रे, जन्माला आलास तेव्हा त्या चोली के पीछेने तुला जीवन दिलं, जीवन रस दिला. त्या माता भगिनींच्या बद्दल हे लिहिणारे लोक हे काय लिहित आहेत? एक एक गाणं तुम्ही नीटपणे बघा, हे काय लिहित आहे? रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर.